हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. आजकाल जेव्हा आपण आपल्या मुलामुलींसाठी स्थळं बघत असतो तर तेव्हा आपल्याला असं आढळतं की आजच्या काळामध्ये आपल्या आवडीनुसार वधू किंवा वर मिळणे खूप कठीण झालेले आहे. आपल्या मनाप्रमाणे आपल्याला स्थळ मिळत नाही. म्हणजे बघा, आपण जर मुलीसाठी स्थळ बघत असो तर उदाहरणार्थ सांगायचं झालं तर आपल्या अपेक्षा असतात की मुलाला चांगली नोकरी पाहिजे, मुलाला घरी शेतीवाडी पण भरपूर पाहिजे. पण नेमकं उलटं होत असतं, आपल्या मनाप्रमाणे आपल्याला भेटत नाही. म्हणजे एखाद्या मुलाला जमीन भरपूर असेल तर त्याचा पगार कमी असतो, पगार भरपूर असेल तर त्याची बऱ्याचदा शेती देखील कमी असते. मग अशा समस्यांना आपल्याला सामोरे जावं लागतं आणि आपण वाट बघत असतो की कधी आपल्याला योग्य स्थळ भेटेल, कधी आपल्याला योग्य मुलगी भेटेल, मुलगा भेटेल. आणि बऱ्याच वेळा असं करता करता मुलाचं किंवा मुलीचं लग्नाचं वयसुद्धा निघून जातं, तरी आपला विवाह मात्र जमत नाही. कारण कधीकधी स्थळांच्या बाबतीत खूप बारीकशा केली जाते. समजा मुलगी बघायची असेल एखाद्यासाठी तर मग ती दिसायला पण चांगली पाहिजे, तिचं शिक्षण पण चांगलं पाहिजे, तिचं राहणीमान चांगलं पाहिजे, या सर्व गोष्टी मॅटर करत असतात. पण सर्वच गोष्टी आपल्या मनासारख्या आपल्याला भेटत नाही. परिणामी काय होतं, मुलांचं मुलींचं वय वाढू लागतं, विवाह जमत नाही आणि या गोष्टींची चिंता आपण करू लागतो. मुलामुलींचं लग्न जमत नाही या गोष्टींची सर्वात जास्त चिंता आईवडिलांना असते. बऱ्याचदा घरच्यांकडून देखील लग्नासाठी प्रेशर दिलं जातं. समाजामध्ये सुद्धा तू लग्न कधी करतोय अशी विचारणा आपल्याला केली जाते. नातेवाईक मंडळींकडून देखील या गोष्टींची विचारणा होत असते, जमलं की नाही तुझं, काय चाललं आहे, लग्न केव्हा करतो, असे प्रश्न आपल्याला विचारले जातात. आणि साहजिकच एकदा वय झालं की हे प्रश्न आपल्याला सुरू होतातच. मग अशाने काय होतं, आपले मुलं मुली देखील चिडचिडेपणा करू लागतात, का बरं जमत नाही आहे, असं का होत नाही, तसं का होत नाही, किंवा पालक देखील कधी कधी चिडचिडेपणा सुरू करतात. आपलं लवकर लग्न जमावं, वेळेत आपलं लग्न व्हावं अशी प्रत्येकाचीच इच्छा असते. आणि जर लग्न जमत नसेल तर यासाठी ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा वेगवेगळे उपाय सांगण्यात आलेले आहे. जर ते उपाय आपण मनोभावे केले, श्रद्धेने केले तर आपले लग्न लवकर जुळण्यास मदत होते. तर असेच काही उपाय, लग्न जमत नसेल, वय निघून चाललं असेल तर त्यासाठी काही उपाय मी आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि व्हिडिओ बघत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लक्ष्मीनारायण भगवान की जय असं जरूर लिहा. आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्यातील पहिला उपाय असा आहे, तो म्हणजे दर गुरुवारी पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची चिमूटभर आणि त्या पाण्याने आंघोळ करायचं, त्यामुळे आपल्याला फायदा मिळतो. तसेच गुरुवारच्या दिवशी गाईला साखरपोळी बनवायची किंवा गुळपोळी बनवायची आणि गाईला ती खाऊ घालायची आहे, त्यामुळे गौमातेचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. पुढचा उपाय असा आहे तो म्हणजे गुरुवारच्या दिवशी गाईला तुम्ही जर साखरपोळी नाही दिली तर भिजवलेली चणा डाळ आणि गूळ गाईला खायला द्यायचं, त्यामुळे देखील तुमचे विवाहाचे योग लवकरच जुळून येतील. वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार असं सांगितलं जातं की जे कोणी विवाह इच्छुक मुलं मुली आहेत त्यांनी काळ्या रंगाचे कपडे चुकूनही घालायचे नाही. काळ्या रंगाचे कपडे न घालण्याचं कारण असं सांगते ऐका, कारण काळ्या रंगाचं प्रतिनिधित्व प्रामुख्याने शनिदेव, राहू व केतू करत असतात. शनिदेव किंवा राहू आणि केतू हे आपल्या विवाहामध्ये बाधक असतात. जर समजा तुम्ही प्रेमविवाह करत असाल किंवा पारंपरिक पद्धतीने अरेंज मॅरेज जरी करत असाल तरी आपण या गोष्टींकडे लक्ष देणं गरजेचं आहे. कधीकधी असं देखील होतं की स्थळच येत नाही, कोणी आपल्याला संबंधच सुचवत नाही आणि कधीकधी उलट देखील असतं की खूप सारे संबंध, स्थळं आपल्याला लग्नाची बोलणी करण्यासाठी घरी येऊन जातात, पण आपल्याला आपल्या मनासारखा जोडीदार मात्र भेटत नाही. मग अशा वेळेस काय करायचं की ज्यावेळेस आपल्याला बघण्यासाठी पाहुणे येतात, लग्नाची बोलणी करण्यासाठी येतात, तर त्यांना असं बसवायचं की पाहुणे मंडळींचं तोंड घराच्या आतल्या बाजूस असलं पाहिजे. त्यांना बाहेरचा जो मुख्य दरवाजा असतो त्यातून बाहेरचं काही दिसलं नाही पाहिजे. अशा प्रकारे आपण सिटिंग अरेंजमेंट केली पाहिजे. या गोष्टींकडे सुद्धा आपण बारकाईने लक्ष द्यायला पाहिजे. जे कोणी विवाह इच्छुक मुलं मुली असतील तर त्यांनी झोपताना देखील या गोष्टीची काळजी घ्यायला पाहिजे. झोपताना आपले पाय उत्तरेकडे आणि डोके दक्षिणेकडे ठेवायला हवे. त्यामुळे मनाप्रमाणे जोडीदार आणि लवकर लग्न जमण्यासाठी मदत होते. त्या तरुणांनी अशा खोलीत झोपायचं की त्या खोलीला एकापेक्षा जास्त दारं नसतील, कारण विज्ञानानुसार विवाह इच्छुक लोकांना आतल्या खोलीत गुलाबी, हलका पिवळा रंग मारायला हवा. आपल्या घराच्या दक्षिण पश्चिम भागात लाल रंगाची फ्रेम लावायला हवी. तसेच एखाद्या मुलीचे विवाहाची बोलणी होणार असेल तर अशा वेळेस 2 दिवस आधी, म्हणजे जेव्हा आपल्याला समजतं की 2 दिवसांनी आपल्याला ही मुलगी बघण्यासाठी जायचं आहे, हा मुलगा बघण्यासाठी जायचा आहे, तर अशा वेळेस त्या मुलाच्या किंवा मुलीच्या आईने त्या मुला किंवा मुलीवरून तुरटी उतरवून तव्यावर टाकायची. जर त्या मुलाला किंवा मुलीला कोणाची नजर लागलेली असेल किंवा काही दोष निर्माण झालेला असेल तर अशा वेळेस अशा प्रकारच्या सर्व बाधा नष्ट होतात. त्यामुळे तुरटीचा हा उपाय नक्की करून बघायचा. बऱ्याचदा मंगळ दोष असतो पत्रिकेमध्ये, त्यामुळे देखील विवाह जमण्यास अडचणी येत असतात. बरेच उपाय देखील सांगितलेले असतात मंगळ दोषावरती. मंगलचंडिका स्तोत्राचं आपण नित्यपठण करायचं, उमामहेश्वर स्तोत्र, त्यानंतर पार्वती स्तुती असते. पार्वती स्तुतीचे पठण मुख्यतः ज्या मुलींचं लग्न जमत नाही त्यांनी नित्य करावं. अविवाहित मुलामुलींनी जी कार्तिक महिन्यात त्रिपुरारी पौर्णिमा येते तर त्या त्रिपुरारी पौर्णिमेला स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन नक्की घ्यावं. विवाहासाठी इच्छुक असणाऱ्या मुलींनी शुक्रवारी आपली जी काही कुलदेवी असेल किंवा आपल्या घराजवळ इतर कोणत्याही देवीचं मंदिर असेल तर त्या देवीला वेणी किंवा गजरा अर्पण करावं. असं 5 शुक्रवार न चुकता करायचं आहे. मुलींनी हा उपाय 5 शुक्रवार न चुकता केला, देवीच्या मंदिरात जाऊन देवीला गजरा किंवा वेणी अर्पण केली, हळदी कुंकू अर्पण केलं तर नक्कीच 5 शुक्रवार होण्याच्या आतच आनंदाची बातमी मिळेल, लग्न देखील जुळून येईल. म्हणून जे काही उपाय मी सांगितले आहेत ते फक्त मनापासून आणि श्रद्धेने केले पाहिजे. जेव्हा आपण खूप स्थळं पाहून थकतो, विवाह जमतच नाही, मग अशा वेळेस आपल्याला चिंता बसू लागते, आपल्यात चिडचिडापणा निर्माण होतो आणि आपण हमखास काही ना काहीतरी उपाय शोधत असतो की हा उपाय केल्याने गुण येईल, तो उपाय केल्याने गुण येईल. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला जे उपाय सांगितलेले आहे ते नक्कीच तुम्ही यातला एक जरी उपाय केला तरी त्याचं फळ तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. कारण आजकाल लग्न जमणे ही खूप अवघड गोष्ट झालेली आहे. कारण रियालिटी अशी आहे की बऱ्याच मुलांचं किंवा मुलींचं लग्न ते अगोदरच स्वतःच जमवून ठेवतात, म्हणजे थोडक्यात ते प्रेमविवाह करत असतात. त्यामुळे जे काही उरलेले मुलं मुली असतात तर त्यांना मनासारखा जोडीदार मिळणं किंवा त्यांचं लग्न जमणं खूप अवघड गोष्ट झालेली आहे. म्हणूनच तुम्हाला जर वाटत असेल की मनासारखा जोडीदार मिळावा, आपला विवाह लवकर व्हावा, तर हे उपाय तुम्ही नक्की करून बघा. यातला एक जरी उपाय केला तरीही तुमचे विवाहाचे योग लवकरच जुळून येतील. फक्त उपाय करताना ते श्रद्धेने आणि मनापासून करा, म्हणजे त्याचं फळ तुम्हाला लवकर मिळेल. तर असा होता व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.